महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या वतीने शनिवारी 18 ऑक्टोबर रोजी ठाणे पूर्व येथील अष्टविनायक चौकात संगीतमय दिवाळी पूर्वसंध्या आयोजित करण्यात आली होती. दिग्गज गायक कलाकारांच्या उपस्थितीत ही मैफिल रंगतदार झाली असल्याची माहिती खासदार नरेश म्हस्के यांनी दिली आहे. दीपावली सण दिव्यांचा, मांगल्याचा, स्नेहाचा आणि नव्या उमेदीने उभे राहण्याचा आहे. वर्षभर प्रत्येक जण आपापल्या दिनचर्येत व्यस्त असतो. सणांच्या माध्यमातून एकत्र येण्याची, आनंदाची देवाणघेवाण करण्याची यामुळे संधी मिळते. दीपावलीचा आनंद एकत्र येऊन द्विगुणित करण्यासाठी स्वरदीपावली या संगीत मैफिलीचं आयोजन महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले होते. अभिनेत्री सोनाली कुलकर्णी, प्रसिद्ध गायिका बेला शेंडे, चंदन कांबळे, कविता राम, विश्वजित बोरवणकर, रवींद्र खोमणे या कलाकारांच्या उपस्थितीत ही स्वर मैफिल रंगतदार झाली. ठाणेकर संगीत रसिकांसाठी दीपावली निमित्त ही सुरेल पर्वणी असून लाईव्ह परफॉर्मन्स बघण्यासाठी रसिकांनी गर्दी केली. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मिसेस उपमुख्यमंत्री लता एकनाथ शिंदे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, शिवसेना सचिव संजय मोरे, राम रेपाळे, महिला आघाडीच्या जिल्हा संघटिका मीनाक्षी शिंदे, कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, ठाणे उपशहर प्रमुख जयप्रकाश कोटवानी, हेमंत पवार तसेच माजी नगरसेवक, माजी नगरसेविका, इतर पदाधिकारी, शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडी, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिवाळीच्या मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. ही दिवाळी सर्वांना सुखाची, समृद्ध, आनंदाची जावो, भरभराटीची जावो अशा मनापासून शुभेच्छा. खरं म्हणजे ही दिवाळी आपण साजरी करतोय, इकडे आनंदही आहे आणि काही ठिकाणी पूर परिस्थितीमुळे शेतकरी अडचणीत आहे, परंतु शेतकऱ्याला सरकारने त्यांची दिवाळी काळी होणार नाही याची काळजी घेतली. आम्ही त्यांच्या मागे उभे राहिलो. शेतकऱ्यांच्या मागं उभं राहण्याचं काम सरकारने केलं आहे आणि म्हणून शेतकरी संकटातून सावरतोय. आणि पुन्हा एकदा मी त्या शेतकऱ्यांना देखील दिवाळीच्या शुभेच्छा देत असताना ही दिवाळी त्यांच्या देखील आयुष्यामध्ये चांगले दिवस घेऊन येऊ दे, बळीराजाचं दुःख संकट दूर हो.
सर, आपण जर बघितलं नवी मुंबई असेल, मुंबई असेल, महानगरपालिका यांच्या कर्मचाऱ्यांना बोनस देखील आपण जाहीर केला.
दिवाळी आहे, सगळ्यांना गेल्या वर्षापेक्षा थोडी वाढ यावेळेस दिलेली आहे आणि त्यामुळे सर्व महापालिका कर्मचारी खुश आहेत. पहिल्यांदा एसटीचा संप पहिल्यांदा झाला नाही ना, 20 वर्षामध्ये संपन्न होता.
20 वर्षात झाला नाही.
एसटीच्या कर्मचाऱ्यांचे देखील
107 कोटी रुपये.
107 कोटी रुपये त्यांना कर्मचाऱ्यांना दिले, त्यामुळे 1 लाख कर्मचारी देखील आनंदात आहेत.
सर, आपण जर बघितलं ठाकरे गटाचे काही नेते ते असे म्हणतात दोन्ही भाऊ जर एकत्र आले तर टिकऱ्या होतील.
दोन ठाकरे एकत्र आले तर ठिकऱ्या होतील असं त्यांचं म्हणणं आहे.
म्हणणं आहे.
आता घोडा मैदान जवळ आहे, ठिकऱ्या कुणाच्या उडतील हे ठाण्यातली जनता दाखवून देईल.
75चा नारा.
कारण खरं म्हणजे जे स्वतःच्या विचारांवर, भूमिकेवर स्टँड राहत नाहीत अशा लोकांचं बँड जनता वाजवत असते आणि ठाणेकर नक्की वाजवतील, कारण त्यांनी आनंद दिघे साहेबांचा अपमान केला आहे, आनंद दिघे साहेबांना कमी लेखलं आहे, आनंद दिघे साहेबांचा फोटो काढलेला आहे. त्यामुळे ठाणेकर जनता त्यांना धडा शिकवतील, कारण बाळासाहेब आमच्या हृदयात आहेत, आनंद दिघे साहेब आमच्या रक्तात आहेत. त्यामुळे ठाणेकर जनता सुज्ञ आहे, त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत. आणि काही लोक वर्षभर घरात असतात आणि निवडणुका आल्या की लोकांच्या दारात जातात, पण हा एकनाथ शिंदे आणि आमचे शिवसैनिक वर्षभर लोकांच्या दारात असतात, मदतीचा हात देत असतात. त्यामुळे या महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे, काम करणाऱ्याच्या मागे उभे राहते, घरात बसणाऱ्यांना कायमचं घरात बसवते.